नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknanthshinde सातत्याने म्हणतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे तुमचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं, शेतमजुरांचं, सर्वसामान्य स्त्रियांचं सरकार आहे. म्हणजे काय म्हणजे काय याचा आपल्याला थांगपत्ता लागत नाही, कारण हे सरकार हे अदानींचं सरकार आहे, हे सरकार अंबानीचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, असा ग्रह वाटावा. म्हणजे थोडक्यात बड्या उद्योगपतींसाठी हे सरकार कष्ट करतंय, राबतंय असं लक्षात येत आहे. आपल्याला त्याबद्दलही बोलायचं आहे आज. आणि या सत्तेतले माखनचोर कोण आहेत याची सुद्धा चर्चा करायची आहे. आज eknanthshinde यांनी सांगितलं की एका मुलाखतीमध्ये की काहीही खर्च हाताबाहेर गेलेला नाही आहे. वास्तविक डोक्यावरचं कर्ज आठ लाख कोटी रुपयांवर जाऊन पोचलं आहे आणि सरकारच्या डोक्यावर किती कर्ज आहे असं अशी टीका पूर्वी जेव्हा eknanthshinde शिवसेनेत म्हणजे विरोधी पक्षात होते तेव्हा त्या काळच्या काँग्रेस सरकारवर करत होते, तेव्हा किती असेल कर्ज, एक लाख, मग दोन लाख, तीन लाख असं होतं. मग चार लाख कोटींपासून शे फडणवीस सरकार असल्यापासून ते चार लाख कोटीचं आता आठ लाख कोटी रुपयांवरती कर्ज गेलेलं आहे. मग याची चिंता त्यांना नाही आहे. याशिवाय आपली जी वित्तीय तूट आहे तीही मोठ्या प्रमाणावर वाढते. पण eknanthshinde म्हणतात की कर्ज आपण अजून घेऊ शकतो. आज त्या मुलाखती म्हणाले की जो एफ आर बी एम हा जो कायदा आहे, वित्तीय कायदा आहे राजकोषीय व्यवस्थापनाविषयी, त्या मर्यादेत आपण आहोत. अरे पण मर्यादेत आहोत म्हणजे काय? मर्यादा आपण ओलांड मर्यादा आता काही काळ काही काळात ओलांडू म्हणून धोक्याचा इशारा वित्त विभाग देतोय, अर्थतज्ञ देत आहेत आणि शिंदे म्हणतात काही काळजीचं कारण नाही. त्यांना काय पडलं आहे? कारण हे सरकार गेल्यानंतर आपलं सरकार येणार नाही, मग मरू नका, ते काय काय वाटेल तर होईना. आत्ता सगळ्यांना खुश करून मतं मिळवायची आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्रीपद कसं मिळेल हे बघायचं, एवढंच eknanthshinde यांचा अजेंडा आहे. आता दुसरी गोष्ट, adityathackeray यांनी मध्यंतरी अशी टीका केली की शिंदे सरकार हे अदानींच्या खिशात आहे. आणि ते काय म्हणाले बघा, धारावीचं तुम्हाला माहिती आहे, धारावीचं सगळं कंत्राट अदानींना दिलेलं आहे आणि धारावीकरांचं पुनर्वसन अन्य ठिकाणी करायचं आणि तिकडच्याही जमिनी घ्यायच्या असा डाव अदानींचा आहे आणि शिंदे सरकार त्याला बळी पडतं. मी तुम्हाला पूर्वीही सांगितलं होतं की मोदींनी जेव्हा शिंदे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीमध्ये त्यांना भेटायला गेले मुख्यमंत्री झाल्यानंतर काही काळाने, तेव्हा मोदींनी फक्त धारावीचा प्रकल्प कितपत गतिमान होतो आहे, अदानींची कामं होत आहेत की नाही एवढंच विचारलं त्यांना. बाकी महाराष्ट्राचं त्यांना काही पडलेलं नव्हतं. आणि शिंदे व्यवस्थित काळजी घेतात अदानींची. शिवाय राहुल शेवाळे हे त्यांचे तिथे खासदार होते, आता सुदैवाने ते पराभूत झाले, पूर्ण दारुण पराभव झाला त्यांचा. पण राहुल शेवाळे हे अदानींच्या बाजूने सतत बोलत असतात आणि ठाकरे यांच्यावरती टीका करतात. धारावीकरांच्याची बाजू कोण लढवत आहे आज? सर्वसामान्य धारावीकर नागरिक, गोरगरीब, झोपडपट्टीवाले, तिथले तिथले लहान लहान कारागीर उद्योजक, म्हणजे कोणी पादतरणं बनवण्याचा, कोणी वेफर बनवण्याचा, कोणी कपडे शिवण्याचा उद्योग करतो, त्यांची बाजू मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड घेत आहेत. त्यांची बाजू उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांचे सहकारी घेत आहेत सगळे. अनिल देसाई तिथले खासदार आहेत, ते त्यांची बाजू लावून धरतात. आणि आदित्य ठाकरे काय म्हणाले बघा, की धारावीचा पुनर्विकास व्हायला पाहिजे, धारावीकरांना धारावीतच घरी घरं मिळाली पाहिजेत, शिंदे सरकार अदानीच्या खिशात आणि मुंबई अदानीच्या घशात अशी परिस्थिती आहे. कठोर टीका केली आदित्य ठाकरेंनी, खणखणीत टीका केली, चांगली टीका केली. ते पुढे असं म्हणाले, धारावी पुनर्विकासाच्या नावाखाली मुंबईतील जमिनी अदानींच्या घशात घालण्याचा डाव आहे. शिंदे सरकार हे अदानींचे नोकर आहे. महाविकास आघाडी सरकार आल्यावर सत्तेत पाचशे चौरस फुटांचे घर सर्व धारावीकरांना पात्र ठरवून दि, दि, दिलं जाईल. म्हणजे तिथल्या तिथेच त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन महाविकास आघाडीने दिलेलं आहे. त्यातर्फे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी ते आश्वासन दिले. ठाकरे यांनी तिथे मोठा मोर्चाही काढला होता, त्याला वर्षाताई गायकवाड सगळे होते नेते महाविकास आघाडीचे. आता हा झाला मुद्दा अदानींचा. आता बघा, अदानींच्या संदर्भात अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की बघा, ऐरोलीला मुंबईतच तीस हेक्टर जमीन टाउनशिपसाठी, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ती जमीन अदानींनाच देण्याचा प्रयत्न चालला आहे. सिडकोच्या तशा हालचाली सुरू आहेत, त्यांनी मला वाटतं ठराव बिराव केला आहे किंवा त्यासंबंधीची कारवाई सुरू केली. आणि यामध्ये काय की दहा हजार कोटी रुपये त्याची किंमत आहे. आणि जर ते मार्केटमध्ये हा भूखंड विकला तर सिडकोला म्हणजे सरकारला तेरा हजार कोटी रुपये मिळतील. उलट त्याऐवजी ती अदानींना द्यायची आणि मग काय करायचं की दहा वर्षानंतर त्याचा त्याच्या विक्रीतून जे जे पैसे येतील त्या भूखंडाचे दहा वर्षानंतर त्यातला दहा टक्के महसूल म्हणजे सिडकोला द्यायचा. हा काय अजब उद्योग आहे, हा काय व्यवहार आहे, याला तार्किक हे काय? समजा आत्ता तो विकायचा असेल आणि तो सिडकोने विकला, सरकारने विकला तर तेरा हजार कोटी मिळतील. दहा हजार कोटी म्हणजे तेरा हजार कोटी आज मिळतील तुम्हाला. दहा हजार कोटी दहा टक्के जे आहेत किंमत, म्हणजे जी काही किंमत असेल त्याच्यातला दहा टक्का मह महसूल हा तुम्हाला दहा वर्षानंतर मिळणार आहे. त्याऐवजी हे जर तेरा हजार कोटी आत्ता मिळाले तर ते इन्व्हेस्ट करून जास्त रिटर्न सरकारला मिळू शकेल त्याच्यापेक्षा. पण अदानींना खुश करण्यासाठी ही पावलं उचलली जात आहेत. त्यानंतर बघा की अजून तिथे एक भूखंड आहे खारघरला, शंभर एकर क्षेत्र अशाच पद्धतीने खुले करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता ऐरोलीचा भूखंड त्यांना देऊ नये, अशा प्रकारचा व्यवहार करू नये, हे गणेश नाईक जे भाजपमध्ये आहेत, आता मोठे नेते आहेत भाजपचे, ते शिंदेंच्या या सगळ्या उद्योगांबद्दल सातत्याने टीका करत आहेत. त्यांचा विरोध आहे, सिडकोमधल्या कामगार संघटनेचाही विरोध आहे त्याला. आणि खारघरमध्ये सुद्धा हा व्यवहार होऊ नये अशी भूमिका मांडली जाते. व्हिडिओकॉनला काही वर्षांपूर्वी असं असा भूखंड देण्याचा प्रयत्न झाला, त्याला विरोध झाल्यावरती निर्णय मागे घ्यावा लागला होता. म्हणजे बघा कसे ह्यांचे उद्योग चाललेले आहेत. आता अजून एक गोष्ट सांगतो, म्हणजे हे कसे मलई खाण्याचे उद्योग चालू आहेत. समजा अदानी किंवा कुठल्याही उद्योगपतींना सवलतीने जेव्हा भूखंड दिला जातो तेव्हा त्याच्यामध्ये काही व्यवहार होतो. तुम्हाला माहिती आहे व्यवहार म्हणजे काय होतो, कोणाला किती पैसे मिळतात ते. आणि हे सिडको, नवी मुंबई, ठाणे, खारघर हे क्षेत्र कोणाचं आहे? ते मुख्यमंत्र्यांच्या मुठीतलं क्षेत्र आहे. आज महाराष्ट्राचं सगळं क्षेत्र आहे, पण हा तर त्यांचा खास मलईदार क्षेत्र आहे, हे लक्षात घ्या आपण. आता पुढे गरिबांसाठी उपचार आज करण्यासाठी मोबाईल व्हॅन्स घ्यायच्या, अशी शंभर मोबाईल व्हॅन्स घ्यायची अडीच ते तीन कोटींना, असा प्लॅन होता. आणि हा तानाजी सावंत आरोग्यमंत्री, त्यांची कीर्ती कुठल्या व्यवहारांसाठी आहे हे आपल्याला माहिती आहे, खूप वेळ टीका झाली त्यांच्यावरती. तर बघा, आज खेड्यापाड्यात ग्रामीण भागात साध्या प्राथमिक केंद्रात औषधं नसतात, इंजेक्शन्स नसतात, डॉक्टर्स नसतात तिथे, आणि हे मोबाईल व्हॅन्स तिकडे नेणार आहेत. आता हे अडीच तीन कोटींची शंभर व्हॅ व्हॅन्स समजा घ्यायची तर तीनशे कोटीचा व्यवहार झाला, त्यात कमिशन मिळू शकतं ना संबंधितांना. आलं का लक्षात तुम्हाला मलई मलई म्हणजे काय ते? तर याला वित्त विभागाने आक्षेप घेतलेला आहे. आता त्याच्यावरनं त्या फाईलवरती अजितदादा सही करत नाहीत म्हणून अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत आणि eknanthshinde यांच्यातही वाद झाला.
आता अजितदादा आणि eknanthshindeमध्ये आणखीन वाद झालेला आहे की शिवसेनेच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत मंत्रिमंडळात त्यांच्या फायली क्लिअर होत नाहीत असा अजितदादांवरती आक्षेप घेतला जातोय. आणि शिवाय राष्ट्रवादीच्या महा राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत किंवा त्यांची जी कामं आहेत ती मुख्यमंत्री करत नाहीत असा राष्ट्रवादीचा म्हणजे अजितदादा गटाचा आक्षेप आहे त्यांच्यावर. त्यांच्यामध्ये हाणामारी सुरू आहे सध्या, मंत्रिमंडळात तू तू मयमय सुरू यासंबंधी झालेली आहे. आता अजून एक मलईचं तुम्हाला उदाहरण सांगतो. सहा हजार किलोमीटर राज्यातल्या सहा हजार किलोमीटर रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. आधी डांबरीकरण करण्याचा निर्णय झाला, मंत्रिमंडळाने घेतला, आता कॉन्क्रिटीकरण. आता कॉन्क्रीट जेव्हा आपण रस्त्यावरती हे करतात तेव्हा काय होतं, एक तर उष्णता वाढतेच, त्याच्याशिवाय पाणी मुरत नाही खाली, ही सार्वत्रिक तक्रार आहे. आणि म्हणून आज सगळीकडे जी पाणी टंचाई आहे आणि पाणी म न मुरण्यामुळे होणारे अन्य प्रश्न जे आहेत ते उद्भवलेले आहेत, त्याची शिंदे सरकारला काही पर्वा नाही. सहा हजार किलोमीटर रस्त्या याचं टेंडर अठ्ठावीस हजार कोटी रुपये, त्यामध्ये त्यांना रस आहे. याच्यातली मलई कोणाला मिळेल, कंत्राटदार आणि राज्यकर्ते यांची युती कशी असते हे माहिती आहे तुम्हाला. आता ते झालं, डांबरीऐवजी कॉन्क्रीटचे रस्ते केल्यामुळे ॲडिशनल आठ हजार कोटी रुपयाचा फटका बसणार आहे. आणि आज भा राज्य सरकारची ती आर्थिक दाना स्थितीसुद्धा तशी चांगली भक्कम नाही आहे. आठ हजार कोटी म्हणजे काही जोक आहे का? हा झाला भाग. अजून एक गोष्ट सांगतो. आता ही नारपार योजना जी आहे तुम्हाला माहिती आहे का, खानदेशातली, त्यामध्ये एकशे सव्वीस टी एम सी हे पाणी उपलब्ध होईल. त्याच्यातलं पन्नास टक्के पाणी हे खानदेशाला मिळावं अशी सर्वांची मागणी, खानदेशची मागणी एवढंच नाही महाराष्ट्राची मागणी. आता हा जो काही नदीजोड प्रकल्प आहे त्याच्यातनं आता काय होणार आहे की फक्त दहा टी एम सी पाणी महाराष्ट्राला मिळणार आहे, उरलेलं पाणी जे आहे ते गुजरातला जाणार. आणि हे तर सरकार गुजरातसाठीच राबतं आहे, मोदी शहांसाठी राबतं आहे आणि सतत त्यांची भलावण क करत असतात ते. ते काय आणि हे राणे काय. आता मी राण्यांचा विषय निघाला म्हणून सांगतो की तीन हजार कोटी रुपयांचा पुतळा जमीनदोस्त झाला आपल्या लाडक्या शिवरायांचा, आपलं प्रेरणास्थान आहे ते. त्याच्यावरती मी व्हिडिओ काल केला, तुम्ही तुडुंब प्रतिसाद दिला आहे. राण्यांच्या एकूण ज्या वागण्याबद्दल, उद्दाम वागण्याबद्दल आणि एकूण त्या सगळ्या मालवणमधल्या प्रकाराबद्दल मी जो व्हिडिओ केला, adityathackeray यांनी ज्या धैर्याने त्या सगळ्या प्रश्नाला तोंड दिलं, ते राणे आज पत्रकार परिषदेत पुन्हा दादागिरीची भाषा करत होते. आणि आम्ही adityathackeray यांना कसं रोखलं, रोखून धरलं अशी शेखी मिरवत होते. एखादा गल्लीतला गुंड असावा, दादा असावा, तशा पद्धतीने हा माणूस आज वयाच्या सत्तरीला आला, सत्तरी क्रॉस केली असेल त्यांनी, या वयामध्ये एखाद्या गल्लीतली पोरं टोरं बोलावी तशा पद्धतीने बोलतायत मी.
म्हणजे खरोखर शरम वाटेल. आणि हे या सगळ्याचं समर्थन करून विरोधकांवरती श शरसंधान करत होते. आता ते काय दीपक केसरकर काय म्हणतात की अजून मोठा पुतळा आम्ही त्या जागी उभा करू. प्रश्न असा आहे की शिवरायांचा पुतळा तुमच्या भ्रष्ट कारभारामुळे उद्ध्वस्त झाला किंवा नुकसान झालं, तो पडला खाली, सगळ्यांना वेदना झाल्या आपल्या. हा शिवरायांचा पुतळा होता, त्याला त्याची काही किंमत नाही, पण त्या पुतळ्याचा खर्च तीन हजार कोटी रुपये होता. शिवरायांचा अपमान तर झालाच, पण तीन हजार कोटी रुपये हे तुमच्या आमच्या खिशातले होते. त्यास ते नुकसान, त्याची भरपाई या कोण देणार? त्या खिशातनं देणार का? हे अनेक पुढारी जे पैसे खातात, खिसे भरतात, तुंबड्या भरतात आपल्या, त्याच्यातनं ते पै ती ही नुकसान भरपाई भरून देणार नाही. हा तुमचा आमचा खर्च वाया गेलाय, पाण्यात गेलाय. आणि आता पुन्हा मो दुप्पट मोठा पुतळा आम्ही उभारू असं म्हणून पुन्हा यांना त्याच्यावरती हात मारायचा आहे का? पुतळा उभारला गेला पाहिजे नक्कीच, पण हे जे व्यवहार, भ्रष्टाचाराचे व्यवहार होतात ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना मान्य होते का? छत्रपती शिवाजी महाराजांवर ते प्रेम दाखवण्याचा आज अजितदादांनी एक उद्योग केला, पण सिंचनामधनं ज्याने हात मारला, सत्तर हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार ज्यांनी केला, ते शिवरायांबद्दल प्रेम व्यक्त करतात. आपले छत्रपती शिवाजी महाराज असते तर असा भ्रष्टाचार करणाऱ्यांना काय शिक्षा दिली असती त्यांनी, याचा विचार करायचो. तेव्हा हे उसनं प्रेम जे आहे त्यामुळे मतदार भुलून जाणार नाही, हे अजितदादांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता हा झाला मुद्दा. अजून एक गोष्ट सांग, आता मुंबई महापालिकेमध्ये सहाशे रुपयाचा प्रेशर कुकर हा अडीच हजार रुपयाला गोरगरिबांना देणार, अडीच हजार रुपयेला खरेदी केला मुंबई महापालिकेने आणि आता तो गोरगरिबांना देणार. सहाशेचा कुकर तुम्ही अडीच हजारला कसा काय घेतला? आता याची चौकशी कोण करणार आहे, हा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट, आज तुम्हाला सांगतो की आपल्या अर्थसंकल्पामध्ये तूट किती आहे आज? एक लाख दहा हजार कोटींची तूट आहे. आपण पावसाळ्यामध्ये, पावसाळी अधिवेशनात चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मंजूर केल्या. म्हणजे तूट लाख तूट कुठपर्यंत गेली आता? ही जवळपास दोन लाख कोटी रुपयांवरती वित्तीय तूट झालेली आहे आपली. जी डी पीच्या तीन टक्क्यांपेक्षा जास्त वित्तीय तूट होईल असा इशारा राज्य सरकारच्या वित्त विभागाने दिलेला आहे, चिंता व्यक्त केली आहे. तुटीचा हा विक्रम आहे असं त्यांनी म्हटलंय. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तूट दोन हजार सत्याहत्तर टक्के होती, ही दहा वर्षातली सगळ्यात जास्त होती.
शिंदे सरकारने उधळपट्टीचा कारभार केला आहे, त्याचं समर्थन अजितदादा आणि फडणवीस करतायत. या उधळपट्टीचं, या बेलगाम बेबंद खर्चाचं समर्थन करतायत ते. आणि ती दोन हजार सत्याहत्तर टक्के ही सीमारेषासुद्धा ओलांडून तीन टक्क्याच्या वर जाण्याची आपण शक्यता आहे. आणि म्हणून अर्थ विभागाने याचा इशारा दिला आहे की बाबा खर्च कमी करा तुम्ही, पण खर्च वाढ वाढत चालले, निवडणुका जवळ आल्या वाटेल तो खर्च करा, पाण्यासारखा पैसा खर्च करा, आपापल्या ठेकेदारांचे खिसे गरम करा आणि आपल्या तुंबड्या भरा, असा सत्ताधाऱ्यांचा उद्योग सुरू आहे. अजून एक गोष्ट, पश्चिम आणि पूर्व उपनगरात रस्त्यांच्या वरच्या कामाचा खर्च जो पाच हजार कोटी रुपये ठरला होता तो साडेआठ हजार कोटी रुपयांनी गेला. मुंबईतल्या रस्त्यांचा खर्च साडेतीन हजार कोटी रुपयांनी हा खर्च वाढला आहे. कोण हिशोब देणार याचा? अजून एक गोष्ट, अटल सेतू जो आहे त्याच्या जोड रस्त्यावरती तडे पडलेले. नाना पटोलेंनी ही वस्तुस्थिती मे मीडियासमोर मांडल्यानंतर फडणवीस म्हणाले की खोटं बोलतायत, फेक नॅरेटिव्ह आहे. तो मुख्य रस्त्याला नाही, जोड रस्त्याला तडे गेला. जोड रस्त्याला पण भेगा पडल्या ना, त्याचं काय? म्हणजे तुम्ही विरोधकांनी काही गोष्ट पूर्ण निदर्शनं आणली तर त्यांच्यावरती आरोप करण्यामध्ये तुम्हाला आनंद मिळतो. हा खास करून फडणवीसांना फेक नॅरेटिव्ह म्हणतात सतत ते. आणि यांचं काय असतं, यांचंच फेक नॅरेटिव्ह आहे, पूर्णपणे यांचं फेक नॅरेटिव्ह आहे. तर समृद्धी रस्त्यावरती वारंवार तडे का पडतायत, भेगा का होत आहेत, काय लायकीचं काम आहे ते, हे कोण सांगणार याच्याबद्दल? नंतर बघा, अजून तुम्हाला सांगतो, आता यांचा आदर्श कोण आहे, हे मोदी साहेब हे यांचा आदर्श आहे. हां, तर मोदी साहेबांनी संसद भवन नवीन बांधलं, तिथे बादल्या ठेवायला लागल्या, गळती सुरू झाली. राम मंदिर, तिथे गळती सुरू झाली. दिल्लीचं विमानतळ, त्याचं छत गळायला लागलं. स नंतर समृद्धी, तिथे हे ग भेगा पडल्या. नंतर अनेक पूल आणि रस्ते यांची कामं, आता गुजरातमधले पूल पडले, काय सांगतात हे? यांचा परफॉर्मन्स अतिशय वाईट आहे, गुणवत्तेचं काही त्यांना पडलेलं नाही, यांना फक्त मलई खायची. आणि मुंबईतले अनेक रस्ते खड्ड्यांनी युक्त आहेत. पुण्याहून नाशिकला जा, मुंबईहून नाशिकला जा, तुम्ही अगदी पुण्याहून कोल्हापूरला जा, ठिकठिकाणच्या रस्त्यावर प्रचंड खड्डे आहेत. मुंबई तर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. मुंबई अहमदाबाद रस्ता बघा तुम्ही, मुंबई गोवा रस्ता, याचं पाप कोणाचं आहे? हे पाप कोणाचं आहे? एक गोष्ट की राष्ट्रीय महामार्ग गडकरींच्या खात्याच्या अंडर येतो, पण तो पक्ष भाजपचाच आहे ना.
आणि जे मार्ग अन्य पी डब्ल्यू डीच्या अंडर असतील किंवा महापालिकेच्या अंडर असतील किंवा एम एम आर डीच्या महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या अंडर असतील, त्याचं काय? त्याची जबाबदारी सरकारची आहे की नाही, राज्य सरकारची, शिंदेची आहे की नाही? नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे. आणि या सगळ्या खात्यांचा कारभार भ्रष्ट आहे, कमालीचा भ्रष्ट आहे. यांना केवळ मलाई खायची आहे, यांना काहीही विकासाचा रस नाही. केवळ फेक नॅरेटिव्ह तयार करतात की आम्ही विकास पुरुष आहोत, आम्हाला विकास करायचा आहे. आता आज ते राणे म्हणाले की कोकणाचं जी जी डी पी इतकं होतं ते इतकं वाढलं वगैरे, आणि ते जी डी पी वाढलं इतकं, त्यात कोकणी जो समाज आहे त्यांची करामत आहे ना ती, त्यांचं कौशल्य ते, बाहेरून आलेले उद्योग त्यांचं कौशल्य ते. पण तुम्ही शेखी मिरवताय तुमची. कोकणचा कॅलिफोर्निया झालाय का? कोकणचा पर्यटन विकास जसा व्हायला पाहिजे तसं झाला होता. कोकणच्या निस नैसर्गिक स निसर्गाची माती करण्याचे प्रयत्न चालू आहेत. कोकणावरती नको ते प्रकल्प लादले जात आहेत आणि हे नारायण राणे यांनी कंपनी आहे ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की eknanthshinde असतील, अजितदादा असतील, फडणवीस असतील, नारायण राणे असतील, यांच्या विकासाची कल्पनाच वेगळी आहे. एकीकडे तुम्हाला सांगतो की तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर जो आहे त्या शासकीय भूसंपादन करता शासनाच्या प्रकल्पांसाठी, रस्त्यांसाठी, कारखान्यांसाठी, उद्योगांसाठी ते भूसंपादन केलं जातं, त्याला दर पाच वर्षापूर्वीचा देता तुम्ही आणि अदानी अंबानींना वाटेल तेवढा दर देता तुम्ही भरमसाठ यांनी. त्यांच्याकडनं समजा तुम्ही जमिनी घेतल्या किंवा उद्योजकांच्या जमिनी घेतल्या ज्यांनी अगोदरच खरेदी करून ठेवलेल्या असतात त्याला भरपूर दर देता तुम्ही आणि शेतकऱ्यांना पाच वर्षापूर्वीचा दर. त्यामुळे हे लक्षात घ्या, हे सरकार eknanthshinde सरकार हे कार्यक्षम नाही आहे. गुणवत्तेची त्यांना काही पडलेली नाही, ज्याप्रमाणे मोदी सरकारला पडलेली नाही आहे. आणि मोदी शहा हा त्यांचा आदर्श आहे आणि हा आदर्श काय करामत करतो, कशी महाराष्ट्राच्या विकासाची माती करतो, कशी वाट लावतो लोकांची, शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, कामगारांची, हे आपण गेले अडीच वर्षात, दोन सव्वा दोन वर्षात पाहतोय. आणि eknanthshinde आणि त्यांच्या संपूर्ण जे काही सहकारी आहेत त्यांचे, विशेषतः त्यांच्या पक्षातले असतील आणि शिवाय हे काय त्रिशूल सरकार म्हणतात ते, हे सरकार, त्यामधले अनेक मंत्री, अनेक अधिकारी हे केवळ मलई खाण्यामध्ये मग्न आहेत. म्हणूनच येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोक आणि आपण मतदार याचा विचार कराल, आणि या सरकारला अक्षरशः हा जो शिव शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यांच्यामुळे पडला, ज्यांच्या नालायक कारभारामुळे, त्यांना जोडे मारणार, जोडे मारू आंदोलन महाविकास आघाडीतर्फे होणार आहे आणि ते अत्यंत योग्य आहे. आपण हे प्रत्यक्षात नाही, हे आपल्या काय म्हणतात शब्दाचे जोडे, शब्दाची फटमार ही मी अशी करतच राहणार आहे, कारण ते याच लायकीचे आहेत हे लक्षात घ्या. आता मी इथेच थांबतो, पण Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. आणि एक मी तुम्हाला सांगतो की मोदी पर्व आणि हे सगळं महाराष्ट्रातलं जे सगळं राजकारण झालं आहे, मातीमोल झालं आहे, त्यावरचं मी एक पुस्तक लिहिलेले अंधायुग, गोल्डन पेज पब्लिकेशनने हे प्रकाशित केलेलं आहे आणि त्या पुस्तकाची किंमत तीनशे रुपये आहे. पण आपल्या वाचकांसाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून ही किंमत हे अडीचशे रुपयामध्ये घरपोच मिळू शकेल असं प्रकाशकांनी सांगितलं. प्रकाशकांचं नाव आहे प्रदीप खेतमर आणि अमृता खेतमर असं. तुम्ही यासंबंधी जरूर सोशल मीडियावर तुम्हाला माहिती मिळेल किंवा त्या प्रकाशकांच्या पेजवर जाऊन तुम्हाला ही माहिती मिळेल, नंबर मिळेल, तिथे तुम्ही ऑर्डर देऊ शकाल. पण अंधायुग हे माझं पुस्तक तुम्हाला जरूर आवडेल, जरूर वाचा. नमस्कार.